प्रसिद्ध तबलावादक उस्ताद जाकीर हुसेन यांच्या निधनाने तबल्याचा ताल हरपला आहे, अशा शब्दात जाकीर हुसेन यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली दिली आहे. प्रसिद्ध तबलावादक उस्ताद जाकीर हुसेन यांच्या निधनाने तबल्याचा ताल हरपला आहे. तबल्याच्या नादमाधुर्याने संबंध जगातील रसिक श्रोत्यांना एका समेवर आणणारा महान सुपुत्र आपण गमावला आहे, अशा शोक संवेदना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केल्या आहे. महाराष्ट्राचा सुपुत्र असलेला जाकीर हुसेन यांनी अवघ्या जगाला तबल्याचे वेड लावले. तीन पिढ्यासोबत तबल्याची जुगलबंदी सादर करणारे जाकीर हुसेन यांनी अनेक युवकांना तबला वादनाकडे आकर्षित केले. तबल्याच्या क्षेत्रात भारताची वेगळी ओळख त्यांनी जगात निर्माण केली. तबला नवाज पद्मविभूषण उस्ताद जाकीर हुसेन आणि तबला हे अद्वैत होते. जादुई बोटांनी त्यांनी स्वरमंडलात उभे केलेल्या अनेक अद्भुत फैफिली यापुढे तालयोगी तबला नवाज उस्ताद जाकीर हुसेन यांच्याविना सुन्या सुन्या वाटत राहतील. वयाच्या 7व्या वर्षापासून तबलावादनाची सुरुवात करणाऱ्या उस्ताद जाकीर हुसेन यांनी तबलावादनातील एकल मैफिलींनाही प्रतिष्ठा मिळवून दिली. भारतीय संगीताला जगातील पातळीवर सन्मान मिळवून देण्यात हुसेन यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांचे शिष्य जगभर संगीताची सेवा करत आहे. वडिलांकडून मिळालेला संगीताचा वारसा त्यांनी केवळ जोपासलाच नाही, तर तबलावादनात अत्युच्च अशा शिखरावर नेले. गाणारा तबला ही त्यांची जादुई बोटांची करामत अनेकांनी अनुभवली आहे. ज्येष्ठ कलाकारांबरोबर केलेली जुगलबंदी रसिकांसाठी पर्वणी होती. तरुण आणि होतकरू कलाकारांना व्यासपीठ मिळाले, त्यांची कला सादर व्हावी यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. तबल्याला समानार्थी नाव जाकीर हुसेन होते. साथीच्या या वाद्याला त्यांनी व्यासपीठाच्या केंद्रस्थानी आणून त्याला जनमनात स्थान मिळवून देण्याचे महान कार्य केले. त्यांच्या निधनाने भारतीय संगीताचा तेजस्वी तारा निखळला आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कुटुंबियांच्या आणि चाहत्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शोक संदेशात म्हटले आहे.